सगळ्यांच्या दिसलेलं एक अभिमानाचा आणि प्रेरणादायी दिवस आहे आज वारनंतर साताऱ्यात आली महाराष्ट्रात तर पहिल्यांदा साताऱ्यामध्ये ती ठेवली जातात सात महिने इथं ती लोकांना मुलांना सगळ्यांना बघायला आणि दर्शन घ्यायला ती ठेवली जाणार आहे आणि सातारकरांच्या दृष्टीनं अभिमानाचा क्षण आहे आपल्या इथं जे पहिल्यांदा येतात त्यामुळं हा अभिमान सातात करायचं आणि नक्कीच लोकांमध्ये फार म्हणजे आनंदाचं सगळ्यांच्या याच्यात आहे की हे हा कार्यक्रम करतो आणि नक्कीच यात पुढं साथ अनेक लोक येथील प्रेरणा या वागणकांच्या करून का जे काही अफजलखानाच्या वदाचं जो म्हणजे जे शौर्याचं प्रतीक जे मानलं जातं शिवाजी महाराजांना या इतर नक्कीच प्रेरणा सगळ्यांना मिळेल लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतीलच पुढंसुद्धा या वाघनकांच्या दर्शनासाठी लोकं भरपूर मला बालका शिवाजी महाराज त्यांनी एकूणही या गोष्टीला फार काय महत्त्व दिलेलं आहे कोण काय म्हणते कोण काय म्हणते आणि ह्याला काही नाही की हा हे वस्तुस्थिती खरं आहे जे मानवी आहे ज्यांना प्रश्नचिन्ह करायचे असतील त्यांना काय त्यांचे राजकीय हेतू असतील त्यांचे काय वेगळे स्वार्थ असतील त्यांचं त्यांनी हे करावं त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांच्याकडं आम्हाला काय त्यांची ती देणं देणं नाही आणि वाईट एकच वाटतं की मराठी माणूस हे मराठी माणूस आपल्याच राज्यातला माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्याबद्दल काहीही लोकं प्रश्नचिन्ह उभा करतात राजकीय त्याला हे आहे की आज हे महायुतीचं सरकार आहे केंद्रात मोदींचं सरकार आहे त्यांनी हे सगळं करून आणलं तर शंभर टक्के राजकीय आहे किंवा त्याचं त्यांनाही मिळ येऊन हो हाच विषय दिला